सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना 1.5 दिवसाच्या गौरी गणपतीचेही उत्साहात घरोघरी स्वागत करण्यात आले. संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे, केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष प्रताप काका ढाकणे यांच्या पत्नी, जिल्हा परिषद सदस्य व नियोजन मंडळाच्या सदस्य प्रभावतीताई ढाकणे यांनी शेवगाव तालुक्यातील आपल्या स्नेहीजनांच्या घरी जाऊन गौरी गणपतीचे दर्शनाचा व हळदी कुंकूचा मान त्यांनी घेतला. या गौरी गणपतीच्या दर्शनाचा मान मला मिळाला. गौरी गणपतीचा सण हा आपल्या रूढीप्रमाणे साजरा करून नवीन पिढीलाही त्याचा वारसा मिळावा यासाठी आपण सण साजरे करताना त्याचे समाधान मिळून उत्साह निर्माण होत असून तालुक्यातील दुष्काळ हटवून माझा शेतकरी सुखी समाधानी व्हावा हीच अपेक्षा गौरी गणपतीपुढे त्यांनी व्यक्त केली.
बऱ्याच ठिकाणी मी भेट दिलेली आहे. अतिशय उत्साहाने प्रत्येक जणांनी हा सण आपल्या घरी साजरा केलेला मी पाहिलेला आहे. आज मी कांबी, हातगाव आणि आज बाळम टाकळी इथे बऱ्याच ठिकाणी गौरीचं दर्शन घेतलंय. अतिशय उत्साहाने प्रत्येक घरात माझंही स्वागत केलं आणि मलाही गौरीचं दर्शन झालं. आत्तासुद्धा मी साहेबांचे जुने सहकारी चंद्रकांतजी बागडे यांच्या घरी उपस्थित आहे आणि बराच वेळा माझा येण्याचा ह्या काळात त्यांच्याकडे प्रयत्न असतोच आणि अतिशय छान पद्धतीने त्यांनी त्यांचा देखावा इथं सादर केलेला आहे. खरं तर हे गौरी गणपतीचे सण असतील, बाकीचे सण असतील, आपल्या रूढी परंपरा पुढं चालवण्यासाठी, आपल्या नव्या पिढीला त्याचं काहीतरी वारसा मिळण्यासाठी आपण सगळेजण साजरा करतो आणि नक्कीच असे सण साजरे करून आपल्यालाही कुठंतरी एक सुख समाधान मिळतं आणि एक कुठंतरी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, म्हणून आपण सर्वजण हे सण साजरे करतो. खरं तर यावर्षी मला एक गोष्टीचाही आनंद वाटतो की आपल्याला निसर्गाने चांगली साथ दिलेली आहे. आपल्या या दोन्ही तालुक्यात चांगला पाऊस झालेला आहे आणि आज मी या गौरी गणपतीसमोर हीच इच्छा व्यक्त करते की असाच माझ्या तालुक्यातला दुष्काळ हटावा आणि प्रत्येकजण माझा शेतकरी प्रत्येकजण सुखी व्हावा हीच मी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडेची रिपोर्ट, अहमदनगर.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी 400 शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.